कागल करवीर या दोन तालुक्यांना जोडण्यासाठी दूधगंगा नदीवरील बाचणी वडशिवाले दरम्यान उभारत असलेल्या नवीन पुलाचं काम गेली 4 वर्षे रखडले. या पुलाचे काम संबंधित ठेकेदाराने तात्काळ सुरू करून हा नवीन पूल येत्या 6 महिन्यात वाहतुकीसाठी खुला करावा, अन्यथा शिवसेना स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख संभाजी बोकरे, तालुका प्रमुख अशोक पाटील यांनी दिला व मागण्यांचं लेखी निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलं. निवेदनातील मजकूर असा की बाचणी येथे जुन्या पुलाला पर्यायी पूल उभारण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सुमारे 4 कोटी रुपये मंजूर केलेत. जुन्या पुलाचं बांधकाम 80 वर्षापूर्वीच आहे. सतत पाण्याच्या माऱ्यानं पुलाला काही ठिकाणी भेगा पडल्यात. शिवाय पुलावरील रस्त्यावर प्रचंड खड्डे पडलेत. दरवर्षी हा पूल पहिल्याच पावसात पाण्याखाली गेल्यानं गारगोटी कोल्हापूर बाचणी मार्गे वाहतूक बंद होते. यंदा पावसाळ्यापूर्वी जुन्या पुलावरील रस्ता काँक्रिटीकरण केला होता, तोही पावसानं धुवून गेल्यानं पुलावरून वाहतूक करणं धोकादायक झालंय. ST फेऱ्याही बंद झाल्याने पंचक्रोशीतील शालेय विद्यार्थी आणि प्रवाशांचे हाल होत आहेत. तेव्हा संबंधित विभागानं लक्ष घालून जुन्या पुलाची दुरुस्ती व नवीन पुलाचं काम तात्काळ पूर्ण करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आली. आजच्या या आंदोलनामुळे पुलावरील दोन्ही बाजूची वाहतूक काही वेळ थांबली होती. दरम्यान कागल पोलिसांनी हस्तक्षेप करून आंदोलन स्थगित करण्याचं आवाहन केलं व वाहतूक पूर्ववत केली. यावेळी डॉक्टर KM Patil, Chandrakant Patil, Nivrutti Patil, Prakash Patil, Yashwant Patil, Jeevan Koli, Yuvraj Sase, Uttam Patil, Pintu Gurav, Arun Patil, Vijay Jadhav, Ajit Bodke, Kiran Dalvi यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. प्रशासनाला जाग येणार कधी? शंभरीकडे वाटचाल करीत असलेल्या जुन्या जीर्ण पुलावरून सध्या धोकादायक स्थितीत वाहतूक सुरू आहे. येथील 4 नवीन पुलांचं काम 4 वर्षे रखडल्यामुळं मोठा अपघात घडल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार काय, असा सवाल उपजिल्हा प्रमुख संभाजी भोकरे यांनी उपस्थित केला आहे. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
या बाचणीतून काही कामगार असतील, काही नोकर असतील, बरेचसेच कोल्हापूरला जाणार आहेत. मग त्यांना विद्यार्थी आहेत, त्यांना इकडे खेबोडे मार्गे जावं लागणार. आमची PWच्या अधिकाऱ्यांच्याकडे मागणीचा आम्ही ह्या निवेदन देतोय, लवकरात लवकर या नवीन पुलाचं बांधकाम चालू करावं, हा बंधारा दुरुस्त करावा. न केल्यास शिवसेनेच्या वतीनं या प्रश्नासाठी आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी. बाचणी ते वडक शिवाले यांना जोडणारा हा नवीन पूल, या पुलासाठी शासनाकडून 400 कोटी मंजूर झालेत. गेले 3-4 वर्ष या पुलाचं काम अर्धवट आहे. हा पूल कधी कधी पूर्ण होणार अशी इथल्या जनतेची आणि शिवसैनिकांची मागणी आहे. त्याचबरोबर या बाचणीमध्ये अनेक गावचा बाजार सोमवारी भरला जातो. अनेक गावचे या ठिकाणी शेतकरी भाजीपाला विकण्यासाठी येत असणार आणि त्यासाठी येणार असणार तर पहिल्या पावसामध्येच या बाचणीच्या बंधाऱ्यावरून पाणी गेलं आणि या बाचणीच्या बंधाऱ्यावर जे बांधकाम केलेलं होतं कॉन्क्रीट टाकून अतिशय निकृष्ट दर्जाचं होतं, पहिल्या पावसातच ते वाहून गेलं. आज जर या पुलाची बंधाऱ्याची अवस्था बघितली तर कधीही कोसळण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि हा जर बंधारा जर कोसळला तर बाचणी आणि वडकशिवाला जाणारा रस्ता पूर्णपणे बंद होणार आहे.